सरपंच प्रमिला झांबरे यांना आदर्श सरपंच पुरस्कार. या पुरस्काराने त्यांचे होत आहेत सर्वत्र कौतुक. पंढरपूर तालुक्यातील मौजे देवडे या गावातील सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे यांनी आजपर्यंत केलेल्या विविध कामांचे कौतुक सोलापूर जिल्ह्यामध्ये होत आहे. त्यांनी आजपर्यंत केलेली सर्व सामाजिक कामे पाहून त्यांना आज पुणे येथे झालेल्या स्वराज्य रक्षक आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार घेताना आदर्श सरपंच सौ प्रमिला झांबरे, सदस्य माजी चांगदेव पाटील, सदस्य मोहन मोरे, विष्णू भोसले, सोमनाथ झांबरे उपस्थित होते. आपल्या सरपंच पदाच्या कार्यकाळात आजपर्यंत जे मानधन मिळालेलं आहे तेही मानधन गावातील विधवा महिला आणि ज्या वृद्ध माता पितांचा त्यांची मुलं सांभाळत नाही अशा लोकांना ते मानधन देऊन एक महाराष्ट्र राज्यामध्ये मोठा आदर्श निर्माण करून ठेवला आहे. तसेच ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक विविध विकास कामे करत असताना सामाजिक उपक्रमही त्यांनी राबवलेली आहेत. अशाच त्यांच्या सामाजिक कार्यामुळे त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार देण्यात आला आहे.